मी प्रेक्षकांना एक मुद्दाम माहिती अशी सांगतो की एकोणीसशे त्र्याण्णव साली हे पुस्तक छापून आलं. तत्पूर्वी एक साधारण वर्ष सहा महिने त्याची प्रक्रिया सुरू झाली. तर दिल्लीला जी व्हॉइस ऑफ इंडिया नावाची फार प्रसिद्ध प्रकाशन संस्था आहे, तिचे प्रमुख सीताराम गोयल, या सीताराम गोयलजींकडे श्रीकांतजींनी याचं हस्तलिखित पाठवलं आणि जवळजवळ ते विसरूनही गेले की आपण पाठवलं आहे. पण गंमत अशी घडली की सीताराम गोयलांचं त्यांना एकदम तातडीने पत्र आलं की ताबडतोब मला भेटायला या. मग हे गेले तर ते म्हणाले की भाषाशास्त्राच्या दृष्टीने आर्य आक्रमणाचा सिद्धांत खोटा आहे असं सिद्ध करणारं हे जे काय तुझं प्रतिपादन आहे हे इतकं सुंदर आहे आणि अशा रीतीने भाषाशास्त्राच्या दृष्टीने अजूनपर्यंत कोणी आर्ग्युमेंट केलेलंच नव्हतं, तर त्यामुळे तुझ्या या पुस्तकाला खूप मोल आहे, तर हे हे मी निश्चितपणे प्रसिद्ध करतो. झालं, पुस्तक आता छापून येणार हे नक्की झालं. अजून एक चार महिन्यानंतर ते आलं प्रत्यक्षात. तर सीताराम गोयलजींनी श्रीकांतजींना मुद्दाम दिल्लीला बोलवून घेतलं आणि प्रकाशन समारंभ कोणाच्या हस्ते झाला तर त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह असलेल्या सुदर्शनजींच्या हस्ते झाला. सुदर्शनजी नंतरच्या काळामध्ये संघ सरसंघचालक झाले ते आपल्याला माहितीच आहे. तर सुदर्शनजींनी ते पुस्तक ते नुसतं उद्घाटन केलं, प्रकाशन केलं असं नाही, तर त्यांनी पहिल्यांदा पूर्ण वाचलं आणि त्यामुळे त्यांचं जे अध्यक्षीय किंवा उद्घाटकीय भाषण असं आपण म्हणूया ते इतकं सुंदर होतं की त्या सगळ्या पुस्तकाचं जणू काही सार त्यांनी आपल्या त्या भाषणातनं मांडलं. आणि मग अर्थात सुदर्शनजी म्हणतात असं म्हटल्यावर सगळ्या विद्वत वर्तुळामध्ये खळबळ उडाली. अनेकांनी मुद्दाम ते पुस्तक वाचलं आणि त्यापैकी एक खूप मोठं नाव म्हणजे त्यावेळेचे टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक गिरीलाल जैन. तर गिरीलाल जैननी आपल्या संपादकीय स्तंभामध्ये या पुस्तकाचा मुद्दाम उल्लेख टाइम्स ऑफ इंडियामध्ये आवर्जून केला आणि त्यामुळे असं आपण म्हणूया की गिरीलाल जैन सारख्या माणसाने हा उल्लेख केल्यामुळे बेल्जियन लेखक आणि विचारवंत कॉन्राड एल्स्ट आणि दुसरे अमेरिकेतले संशोधक की ज्यांनी हिंदू धर्म स्वीकारलेला आहे प्राध्यापक डॉक्टर डेव्हिड फ्रावली किंवा आता जे वामदेव शास्त्री असं आपलं नाव लावतात, या दोघांनीही श्रीकांतजींचं खूप कौतुक केलं. आजही हे दोघंही आणि श्रीकांतजी नियमित संपर्कात असतात, भारतात आले तर मुद्दाम भेटतात. तर असं हे अतिशय गाजलेलं म्हणजे सर्व विद्वत वर्तुळामध्ये अतिशय मान्य असं पुस्तक आहे. मात्र आता एकोणीसशे त्र्याण्णवचं इंग्रजी पुस्तक मराठीत आज दोन हजार पंचवीस साली येत आहे.
तर असा वेळ लागला कारण अनेक गोष्टी असतात. तितकाच जितकं इंग्रजीमध्ये उत्तम रीतीने प्रतिपादन झालेलं आहे तितक्याच तोलाने, तितक्याच तालेवारपणे त्याचं मराठी भाषांतर करणारा माणूस पाहिजे आणि त्याने ते स्वतःहून केलं पाहिजे. तर तसं ते प्राध्यापक मधुसूदन पेंडसे की जे कीर्ती कॉलेजमध्ये इतिहासाचे प्राध्यापक होते, त्यांनी ते मराठी भाषांतर केलं आहे आणि आज ते दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध होत आहे. तर आत्ता आपण जे सगळं प्रतिपादन केलं श्रीकांतजी, तर त्यात मी आपल्याला असं विचारीन की या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर जी मोहेंजोदडो आणि हडप्पा या ठिकाणी सापडलेली जी काय म्हणूया आपण त्याला मुद्रा, मातीच्या भाजलेल्या मुद्रा ज्या आहेत, तर त्या मुद्रांवरनं म्हणा किंवा अन्य पुराव्यांवरनं म्हणा, सर मॉर्टिमर व्हीलर या ब्रिटिश संशोधकाने किंवा उत्खननकर्त्याने असा एक सिद्धांत मांडला की ही मोहेंजोदडो आणि हडप्पा ही दोन्ही नगरं अतिशय सुंदर असं त्यांचं सगळं नियोजन आहे, आजही आपल्याला माहिती येते. ही नगरं ही या द्रविड लोकांची होती, हे मूळ स्थानिक लोक होते आणि आक्रमक आर्यांनी त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्या या नगरांचा विध्वंस केला. तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
म्हणजे हा सिद्धांत जेव्हा त्यांनी ठरवलं की दक्षिण भारतातले लोक द्रविडियन आणि उत्तर भारतातले आर्यन आहेत जे युरोपियनशी संबंधित आहेत, तेव्हा त्यांनी हा आर्यन आक्रमणाचा सिद्धांत मांडला. ते पण मी सांगितल्याप्रमाणे नं सुरुवातीला नाही, सुरुवातीने सुरुवातीला त्यांना वाटलं होतं भारतातूनच आम आमचे पूर्वज आले, पण नंतर जेव्हा त्यांनी हे केलं तेव्हा हा सिद्धांत मांडला, आर्यन आक्रमणाचा सिद्धांत. आणि तेव्हा त्यांच्या मते असं त्यांनी असं तो सिद्धांत मांडला की आर्यन जे बाहेरून आले ते फार प्रगत आणि डेव्हलप्ड, हायली डेव्हलप्ड लोक होते आणि इथले लोक रानटी टाईप लोक होते. असं त्यांनी संपूर्ण ज्यांनी अनालिसिस केलेलं आहे ऋग्वेदाचा किंवा आर्यनच्या, हो सगळे हे जे इंडॉलॉजिस्ट तुम्ही सांगता ते सगळ्यांनी तसं लिहिलं.
असं चित्र उभं केलं आहे,
आणि एकोणीसशे दहाच्या नंतर जेव्हा हडप्पा मोहेंजोदारोची हे शोध झाला तोपर्यंत कुठेही असे सापडले नव्हते. आणि तो शोध झाल्यावर याच नंतरच्या लोकांनी उलट एकदम हे सिद्धांत मांडलं की बाहेरून येणारे आर्य होते ते रानटी होते आणि इथले लोक फार प्रगत होते. म्हणजे हा सिद्धांत किती खोटा आहे आणि कसं तो रूप हो ते त्याच्यातून सिद्ध होतं.
ट्विस्ट केलेला आहे. या एका मुद्रेवर या एका मुद्रेवर मोहेंजोदडो हडप्पामधल्या पशुपतीची प्रतिमा आहे आणि या सगळ्या संशोधकांचं, कथित संशोधकांचं असं म्हणणं आहे की हा जो पशुपती म्हणजे शंकर, तर त्याचा ऋग्वेदामध्ये उल्लेखच नाही. तर आता तुम्ही ऋग्वेदाचे अभ्यासक या नात्याने याबद्दल काय सांगू शकाल?
नाही नाही ऋग्वेदात पशुपतींचे उल्लेख आहेतच भरपूर.
हा
रुद्र म्हणून रुद्राचं ते पशुपती त्यांचा तो एक म्हणजे एपिथेट आहे की ते त्यांच्या वेगवेगळ्या गुणांपैकी ते एक आहे की ते पशुपती आहेत, तर तो आहे.
हा
पण त्यांचं म्हणणं काय आहे की ऋग्वेदिक लोक जेव्हा बाहेरून आले तेव्हा त्यांनी हडप्पाच्या संस्कृतीतून ती ते या देवतेला घेतलं असं.
हा.
पण ऍक्च्युली तुम्ही बघितल्यावर ग्रीक आणि रोमन याच्यात पण रुद्राचे काय म्हणतात ते रुद्रासारखेच देवता आहेत जे नावानी आणि गुणांनी सुद्धा रुद्राशी मिळतात. त्यामुळे असं कसं शक्य असू शकतं की आर्यन बाहेरून आले तेव्हा त्यांच्याकडे रुद्र नव्हते, जरी आम्ही बाहेरून आलो असं मानलं तरी, आणि मग त्यांनी इकडचं देव घेतलं.
हम्म हम्म
तर असं म्हणजे कितीतरी त्यांच्यात चुका आहेत. उदाहरणार्थ त्यांचं म्हणणं आहे की हे जे इथली जी संस्कृती होती ती अर्बन संस्कृती होती, म्हणजे शहरी नागरिक संस्कृती होती फार प्रगत, आणि जे बाहेरून आले ते पॅस्टोरल म्हणजे गाय वगैरे, हो काय म्हणतात, होय गोराची संस्कृती होती तसं म्हणतात.
हम्म गुराखी. गुराखी.
मग तसं असेल तर त्यांच्या एक लक्षात येत नाही की जगात तुम्ही कोणी एन्सायक्लोपीडिया उघडून बघा, कॅटल ब्रीडिंग दोन ठिकाणी झालं होतं. एक म्हणजे हडप्पा मोहेंजोदारोच्या ठिकाणी आणि एक म्हणजे टर्कीमध्ये, आणि त्या दोन्ही वेगळ्या आहेत.
हम्म हम्म
आज आम्ही जे बघतो युरोपियन गायी ज्याला जर्सी वगैरे म्हणतो तशा गायी वेगळ्या आहेत, त्याला बॉस टॉरस म्हणतात, आणि भारतीय गायी आहेत त्यांना बॉस इंडिकस म्हणतात.
हम्म अच्छा.
आणि बॉस या मागच्या चार हजार वर्षात कधीही बॉस टॉरस भारतात सापडलेले नाही आहेत.
हम्म
मग ते ब्रिटिश लोक जेव्हा आले ते जर्सी घेऊन आले आणि मग ते मिक्स ब्रीड झाले वगैरे, आता तुम्हाला सापडतात, पण ते कधीही नव्हते. जर आर्यन गाया घेऊन आल्या त्या भारतातल्याच गाया टर्कीमधून किंवा युक्रेनमधून घेऊन आल्या, हे कसं शक्य आहे?
हम्म हम्म
आणि तुम्ही हडप्पा मोहेंजोदारोच्या संस्कृतीला नागरी संस्कृती, ते पॅस्टोरल नव्हते असं कसं म्हणता, जेव्हा त्याच गायी त्यांनी जे डोमेस्टिकेट केल्या होत्या गायी, त्याच गायी ऋग्वेदिक लोकांनी कडे होत्या, ते बाहेरून गेले नाही, घेऊन आले नाहीत.
हम्म हम्म होय. हम्म
आणि बाहेरच्या सगळ्या संस्कृतींमध्ये युरोपियन युरोपच्या ज्या आर्य संस्कृती आहेत त्यांच्यात ऋग्वेदातल्या गायां गायीच्या संबंधातले शब्द सगळे तिकडे पण सापडतात.
हम्म हम्म
म्हणजे हे तिकडून आले, काही गायी न घेता आले, इकडे येऊन त्यांनी एकदम पॅस्टोरल संस्कृती स्वीकारली.
हम्म
आणि हडप्पा मोहेंजोदारोच्या लोकांनी जे स्वतः त्या गायींना डोमेस्टिकेट केलं ती संस्कृती सोडली, असं काय अर्थ आहे का?
हम्म
म्हणजे त्यांच्या म्हणण्यात कुठेही काही हे नाही. मी हा एक मुद्दा दिलेला आहे, असे हजार मुद्दे आहेत की हो,
मुळात आक्रमण करणारे लोक गाई बैल कशाला घेऊन येतील ना?
कारण ज्यांच्या हातात लिहिण्याची शक्ती आहे, पॉवर आहे, लोकां म्हणजे मीडिया आणि अकॅडमीमध्ये कंट्रोल आहे, ते काही खोटं लिहू शकतात आणि कोणी त्यांना प्रश्न विचारत नाही, असं अशी स्थिती आहे.
खरंय.
तर हा प्रथम हा पहिला पुस्तक आहे माझं, हे ही पहिली, याच्यानंतर मी जे केलेलं आहे ते भरपूर जास्त आहे, त्यामुळे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. पण
बरं, एक मिनिट श्रीकांतजी, तुम्ही भाषाशास्त्र या विषयाच्या किंवा या शास्त्राच्या अनुरोधाने या सिद्धांताचा प्रतिवाद करायचा म्हटल्यानंतर अन्य म्हणजे रामायण, महाभारत किंवा काय अन्य कोणतीही संस्कृत साहित्य याकडे न वळता एकदम ऋग्वेदाकडे का का वळलात?
हो हो कारण रामायण महाभारत हे आणि जे ग्रंथ आहेत ते अखिल भारतीय ग्रंथ आहेत, म्हणजे ते उत्तर प्रदेश, बिहार, दक्षिण भारत सगळ्यांचा उल्लेख आहे त्याच्यात.
हम्म.
पण ऋग्वेद जो आहे हा पहिला सर्वात प्राचीन ग्रंथ आहे, कोणत्याही आर्यन भाषेतला सर्वात प्राचीन ग्रंथ आहे.
अच्छा.
या लोकांनी त्याला साडेतीन हजार वर्षांचं हे दिलेलं आहे कालम.
कालमर्यादा.
हो, पण तो सर्वात प्राचीन आहे.
हा.
त्याच्या आधी कुठेही तुम्हाला आर्यभाषिक ग्रंथ मिळत नाही, ग्रीक ग्रंथ वगैरे फार नंतरचे.
हम्म.
तर आणि त्यांचं म्हणणं की आर्यन जेव्हा बाहेरून आले सर्वप्रथम ते पाकिस्तानच्या एरियात, ज्याला पंजाब, ग्रेटर पंजाब म्हणतात, तिथे वसले, तिथे त्यांनी ऋग्वेदाची रचना केली.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ऋग्वेदात फक्त त्या एरियाचा उल्लेख आहे, म्हणजे हरियाणापर्यंत आहे. त्याच्या हो, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि भारतातलं पंजाब आणि हरियाणा एवढाच उल्लेख आहे.
म्हणजे सिंधू आणि पुढच्या पाच नद्या. बर. हा. वायव्य भारत.
हो, तर बाकी सगळे उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, गुजरात, मध्य याचा कुठे उल्लेख नाही, दक्षिण भारत सोडा.
हा. हा. हा.
आणि नंतरचा जो ग्रंथ आहे ऋग्वेदच्या नंतरचा यजुर्वेद, त्याच्यात आर्यावर्त म्हणजे युपी बिहार हे केंद्र आहे.
हा. बर.
आणि अथर्ववेद जे आहे त्याच्यात बंगालपर्यंत भौगोलिक हो उल्लेख आहे.
उल्लेख आहेत. हम्म. हम्म.
तर त्याच्यावरून त्यांनी हे केलं की आधी ते आले तेव्हा त्यांनी ऋग्वेदाची रचना केली, मग ते भारतात आत पसरत गेले तेव्हा त्यांनी बाकी वेदांत वेदसंहितांची रचना केली.
हम्म. अच्छा.
म्हणून ऋग्वेद सर्वात प्राचीन आहे.
बर. पण त्या ऋग्वेदांच्या विविध मंडलातल्या शब्दांवरनं तुम्ही हळूहळू जे मागे गेलात ती काय नेमकी प्रोसेस आहे जर आम्हाला सांगा ना.
हो, नाही, भाषा जे आहे ना, आता लोकांना वाटतं की भाषा बदलत नाही, पण ती बदलते.
हम्म.
तुम्ही सहाशे वर्षाचं इंग्ल इंग्रजी वाचा, तुम्हाला एक शब्द कळणार नाही, कारण तो एकदम वेगळा असतो.
हा. हा.
तर संस्कृत भाषा पण इतकी बदललेली आहे.
म्हणजे उदाहरणार्थ आजचं इंग्रजी आणि शेक्सपियरचं इंग्रजी यात फरक आहे.
हो हो हो.
हा.
तर संस्कृत भाषा पण इतकी बदलली आहे की आम्ही जो शाळेत वगैरे संस्कृत शिकतो त्याला क्लासिकल किंवा पाणिनी संस्कृत म्हणतात.
हम्म. अच्छा.
ती एकदम वेगळी भाषा आहे ऋग्वेदपेक्षा, कितीतरी वेगळी आहे.
बरं.
उदाहरणार्थ ऋग्वेदात टोनिंग आहे, एका शब्दात एका अक्षराला उच्च टोन असला की त्याचा अर्थ बदलतो, पण शास्त्रीय संस्कृतमध्ये ते तसं नाही.
अच्छा. एक उदाहरण द्या ना.
उदाहरणार्थ राजपुत्र हा शब्द, तुम्ही राजपुत्र असं म्हटलं ना, रावरती उच्च स्वर घालून, याचा अर्थ एक माणूस ज्याची मुलं राजा आहेत, तो राजा नसेल पण त्याची मुलं राजा आहेत, राजपुत्र, त्याचे पुत्र राजा आहेत.
हा. बरं. हा.
आणि राजपुत्र असं जर असेल तर म्हणजे राजाचा मुलगा, जो आज आम्ही शब्द वापरतो, म्हणजे तो शब्द राहिला, तो पहिला पहिला शब्द गेला प्रचारातून.
बर. अच्छा. ओहो. म्हणजे केवळ टोनवरनं अर्थ बदलला आणि इतका पूर्ण विरुद्ध झाला.
हो हो हो, असे ऋग्वेदाची भाषा तशी होती आणि ग्रीकमध्ये पण तसं आहे.
वा. अच्छा.
तर नंतरच्या संस्कृतमध्ये ते बदललं. आता उदाहरण तुम्ही कोणाला विचारलं की भारतात कोणत्याही भारतीय भाषेत रात्र म्हणायला काय म्हणतात, तर रात्रच म्हणतात, रात्र, रात्री.
हम्म. हम्म.
तर तुम्ही संस्कृतमध्ये ऋग्वेदात तुम्हाला लक्षात येईल की रात्र शब्द फक्त ऋग्वेदाच्या शेवटच्या भागात दोन तीन शब्द दोन तीनदा येतो.
हं.
त्याच्या आधी शब्द आहे नक्त.
बर.
नक्त आणि क्षप हे दोन शब्द आहेत.
अच्छा. हां.
आणि रात्र शब्दच नव्हता ऋग्वेदात, नंतर तो नवीन शब्द निर्माण झाला.
अच्छा.
पण तुम्ही इराणमध्ये बघितलं तर तिकडचा शब्द आहे क्षप.
हां.
तर अवेस्तामध्ये पण क्षप आहे, तो फारसी भाषेत शब झालाय.
हं.
तुम्ही ऐकले असेल शब्बे बारात, शब शब्बा खैर, शबनम, हे सगळे फारसी शब्द जे आहेत.
शबे बारात. हां.
शब म्हणजे रात्र.
अच्छा.
आणि तिसरा शब्द जो आहे ना नक्त, तो प्राचीन शब्द, तो प्रत्येक बारा आर्यन भाषांचे बारा शाखा आहेत, जर्मन, स्लाविक, ग्रीक, लॅटिन, ते सगळ्यात नॉक नाईट शब्द आहे.
हं. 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 हं.
इंग्लिश पण बघा नाईट, तो नक्तशी संबंधित आहे.
हां. अच्छा.
जर्मनमध्ये निक्त, निक्त आहे, रशियनमध्ये नॉश नॉश्ती आहे, असं.
हं. हं, हं, हं.
तर असं तुम्हाला भाषा बदलताना दिसते. तर ऋग्वेदात तुम्हाला ते जुने जुनी भाषा सापडते जी नंतरच्या ग्रंथात सापडत नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे ऋग्वेदाचाच अभ्यास महत्वाचा आहे.
आणि मग हे प्रोटो इंडो युरोपियन हा जो काही लँग्वेज ग्रुप असं त्यांनी म्हटलं, हा नेमका काय प्रकार आहे?
हो हो
प्रोटो इंडो युरोपियन म्हणजे काय?
नाही, तो तो बरोबर प्रकार आहे, तो अगदी बरोबर आहे.
हां.
तो काय आहे की भाषा वेगवेगळ्या असतात आणि सगळीकडे मग ते पसरतात आणि डेव्हलप होतात.
हं. हां.
तर आता आम्ही आम्ही असं समजतो की प्रोटो इंडो युरोपियन म्हणजे याचा अर्थ आर्यन आक्रमण सिद्ध होतं, असं नाही आहे.
हां. हां.
कारण प्रोटो इंडो युरोपियन भाषा कुठेही आढळलेली नाही लिहिलेली, पण ते अभ्यासावरून जसं ऋग्वेदाची भाषा बदलली, ऋग्वेदाच्या आतच भाषा बदलताना दिसते, मग अथर्ववेदाची भाषा वेगळी आहे, असं जे आहे.
बरं. हं. हं, हं. हं.
तर तुम्ही असं मागे जात गेलात तर तुम्हाला ऋग्वेदाच्या पूर्व काळातली भाषा वेगळी वेगळी सापडत जाईल.
अच्छा.
तर तसं तुम्ही केल्यावर ते प्रोटो इंडो युरोपियन भाषा सापडणार.
अच्छा, बरं. म्हणजे
पण ती प्रोटो इंडो युरोपियन भाषा भारतातून बाहेरून आली हे सिद्ध नाही. कारण मी सिद्ध केलेलं आहे की भारतातल्या ज्या आर्यांचे अकरा जे दुसरे शाखा आहेत त्या सगळ्या भारतातून गेल्या आहेत, त्याचा उल्लेख पुराणांमध्ये आणि ऋग्वेदामध्ये स्पष्ट आहे, पुरावा आहे.
हां. हां, हां.
त्यामुळे ती प्रोटो इंडो युरोपियन भाषा भारतातच होती. त्या काळात लेखन नव्हतं आणि रचना झाली नव्हती ग्रंथांची, त्यामुळे ते कुठेही त्याचे पुरावे सापडत नाही.
बरं, बरं. आणि मग इंडो इराणियन हा जो त्यांनी नेक्स्ट ग्रुप म्हटलाय, तर तो काय प्रकार नेमका?
हां, हो,
म्हणजे इराण भारतापेक्षा प्राचीन आहे असं त्यांना दाखवायचं आहे का?
नाही नाही, त्यांच्या काय लक्षात आलं की जसं आम्हाला सगळ्या बारा शाखांमध्ये कितीतरी कॉमन शब्द मिळतात, आता कौ संस्कृतमध्ये गौ असं, तर तसं तुम्हाला इराणियन आणि उत्तर भारतीय भाषांमध्ये कितीतरी शब्द मिळतात जे बाकी दहा शाखांमध्ये नाही आहेत.
हां. हां. अच्छा.
जसं मी क्षपच उदाहरण दिलं, ते नाही आहे कुठे रात्रीसाठी.
हां, हां. अच्छा.
तर त्यामुळे त्यांनी असं सिद्धांत मांडला की युक्रेनमधून आर्य, भारतीय आर्य आणि इराणियन आर्य हे वेगळे होऊन पूर्वेकडे आले आणि मग अफगाणिस्तानमधून ते असे दोन ठिकाणी गेले, एक इराणमध्ये गेले, एक भारतात आले.
हं. बर. बर.
त्यामुळे त्यांनी म्हटलं की ते प्रोटो इंडो इराणियन म्हणजे जेव्हा ते एकत्र होते त्यांची भाषा प्रोटो इंडो इराणियन आहे.
हं.
कारण कितीतरी शब्द आहेत जे फक्त ऋग्वेदात आणि अवेस्तामध्ये सापडतात, पण दुसऱ्या कोणत्याही शाखेत सापडत नाही.
अच्छा. अच्छा.
पण मी माझ्या आत्ताच्या नाही, ह्या पुस्तकात नाही, पण हल आता पाच सहा वर्षात मी ऋग्वेदाच्या शब्दकोशाचा संपूर्ण अभ्यास करून मी दाखवलंय की ऋग्वेदाचे दोन भाग आहेत, ज्याला मी ओल्ड ऋग्वेदा आणि न्यू ऋग्वेदा असं म्हटलेलं आहे.
हं. अच्छा.
तर ओल्ड ऋग्वेदा म्हणजे ऋग्वेदाचे दहा मंडल किंवा पुस्तकं आहेत, तर ते त्यातले दोन, तीन, चार, सहा आणि सात हे जुने ग्रंथ आहेत आणि एक, पाच, आठ, नऊ आणि दहा हे नवीन आहेत.
हां. अच्छा. ओ हो, बरं.
आणि ते माझंच म्हणणं नाही, ते सगळ्या इंडॉलॉजिस्ट लोकांनी तसंच त्याचं क्लासिफिकेशन केलं आहे.
अच्छा.
पण भारतीय लोक त्याचा विरोध करायचे, नाही नाही असं कसं तुम्ही म्हणता जुनं नवीन.
बरं.
पण लोकांना कळत नाही की त्यांनी अभ्यास करून जो केलाय त्याचा खरा गूढ आम्ही शोधून काढायला पाहिजे, त्याचं फक्त टीका करायचं असून.
अच्छा.
तर त्याच्यातून मी ते आणखीन खोलात जाऊन मी आता असे दाखवले की जवळजवळ काही नवीन शब्द आहेत जे फक्त नवीन ऋग्वेदात आहेत, म्हणजे एक, पाच, आठ, नऊ, दहा मंडलांमध्ये तसे सात हजार शब्द आहेत.
म्हणजे अच्छा. बर बर बर. म्हणजे तुमचं म्हणणं की ऋग्वेदाची जी एकूण दहा मंडलं आहेत, म्हणजे दहा प्रकरणं असं आपण म्हणूया, चॅप्टर्स, ही सलग रचली गेलेली नाहीत, ती वेगवेगळ्या काळात रचली गेलेली आहेत.
हो. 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 नाही, हो. हो, त्यामुळे भाषा बदलते, बदलत झाली आहे.
हां, भाषा बदलतीये. हां, बोल.
तर ते नवीन ऋग्वेदाची भाषा अशी आहे, त्याच्यात कितीतरी नवीन शब्द आहेत, एकदम कॉमन शब्द, जसं रात्री मी सांगितलं स्त्री किंवा अबला किंवा असे कितीतरी शब्द जे जुन्या ऋग्वेदात नव्हते ते नवीन ऋग्वेदात आलेले आहेत.
हां हां. बर. अच्छा.
तसे सात हजार वेळा ते शब्द येतात नवीन ऋग्वेदात.
अच्छा.
आणि आता इराणियन जे अवेस्ता आहे त्यांचं म्हणणं आहे काय आहे की ऋग्वेद आणि जुन्या ऋग्वेदाचा अवेस्ता आणि जुन्या ऋग्वेदाचा संबंध असला पाहिजे, जर ते भारताच्या बाहेरून असं सेपरेट झाले.
हं. बरं बरं. अच्छा.
पण ते सगळे जे ऋग्वेद आणि अवेस्ताचे कॉमन शब्द जे आहेत ते तुम्हाला नवीन ऋग्वेदात सापडतात, जुन्या नाही.
हं. अच्छा.
आणि जुन
अवेस्ता अवेस्ताची आज जी काही भाषा जिला म्हटलं जातं ती ती नेमकी काय भाषा आहे?
हो, ती अवेस्तान भाषाच आहे. त्याच्यात पण दोन भाग आहेत.
अच्छा.
एक गाथाईक म्हणतात, गाथा म्हणून त्याचा जो भाग आहे तो जरथुष्ट्रांनी स्वतः रचलेले रचलेला भाग आहे, त्याची भाषा जरा वेगळी आणि जुनी आहे.
बर. अच्छा. बरं.
आणि नंतरची भाषा ती अवेस्तान भाषा म्हणतात.
अवेस्तान भाषा.
हो.
आणि मग तिचा आजच्या
आणि त्याचा मग नंतर पहलवी झाला, पहलवी भाषा झाली पर्शियन एम्पायरच्या वेळेला.
बर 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 बर. अच्छा.
मग नंतर आजचं मॉडर्न फारसी भाषा आलेली आहे.
अच्छा. बर बर.
आणि इतकं त्याच्यात एक उदाहरण देतो मी फक्त.
हं.
थ्रायतोना म्हणून एक देव हिरो आहे त्याच्यात अवेस्तामध्ये, तो ऋग्वेदात त्रैतना म्हणून आहे.
अच्छा, बर. अच्छा.
मग त्याचं नाव बदलून बदलून आजच्या पारशी याच्यात त्याला फरीदून म्हणतात.
हो हो बर.
किंवा जम यम जो आहे आमचा यमराज, त्याला याच्यात जमशेद म्हणतात.
हां हां.
म्हणजे ऍक्च्युली तो अवेस्तामध्ये हिमा क्षैथा असं त्याचं नाव आहे, नंतर त्याचं आजच्या पारसी भाषेत जमशेद म्हणतात.
अच्छा. हां.
म्हणजे तुम्ही सगळ्या पारसी आजचे नावं जे त्यांचा अभ्यास केला तर त्याचे अवेस्तान स्वरूप जे आहे ते ऋग्वेदाशी जुळलेले आहे.
बर. हां. जुळतं आहे.
आजचे नाव बघितली तर तसं लक्षात येत नाही.
अच्छा.
बेहराम जे आहे ते म्हणजे वृत्रघ्न, जे इंद्राचं हे की वृत्राला मारणारा, ते वृत्रघ्न ते अवेस्तामध्ये वेरत वेरथरघ्न असं आहे.
हां. ओ हो हो, बरं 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 बरं. अच्छा.
त्याच्यातून बेहराम शब्द आलाय, ज्याचा आम्हाला वाटतं काही संबंधच नाही त्याच्याशी.
बरं बरं.
असं जे भाषांचा अभ्यास केला तर नवीन लक्षात येतात गोष्टी.
वा
तर मी दाखवलंय की अवेस्ता आणि नवीन ऋग्वेदात संबंध आहे, त्यामुळे ते बाहेरून इंडो इराणियन होतंय असं काहीच नाही.
वा. हां.
आणि जुन्या ऋग्वेदाचा जो भूगोल बघितला तर तो हरियाणामध्ये आहे आणि नवीन ऋग्वेदाचा भूगोल हळूहळू पसरत अफगाणिस्तानपर्यंत.
अच्छा. बर बर बर.
म्हणजे आर्यांचं जे मुवमेंट होतं ते भारताच्या बाहेरून आतमध्ये नव्हतं तर आतून बाहेर होतं, हे एकदम स्पष्ट सिद्ध होतं.
हां. बाहेर होत. बर बर बर. वा. तर अशा रीतीने आपण आर्यन इन्व्हेजन थिअरी ही भाषाशास्त्रीय दृष्ट्या कशी चुकीची आहे किंवा कशी मिथ्या आहे याबद्दल काही उहापोह त्या खुद्द लेखकाच्या तोंडून आपण ऐकलेला आहे. मला नक्कीच कल्पना आहे की याच्या हे पुरेसं नाही आहे, पण यापेक्षा अधिक बोलणं हे कालदृष्ट्या आपल्याला शक्य नाही आहे, काळाची मर्यादा आहे. तर त्यामुळे मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, वाचकांना असं आवाहन करतो की आर्य आक्रमण सिद्धांत आणि भारतीय राष्ट्रवाद हे पुस्तक जे मराठी विवेकने प्रकाशित केलेलं आहे ते आपण अवश्य घ्या, वाचा. आणि अशी कुठचीही जमात तिने भारतावर आक्रमण केलं होतं हे कसं खोटं आहे आणि सर्वदृष्ट्या म्हणजे इतर काय आपण त्याला म्हणूया उत्खनन, साहित्यातले पुरावे हे तर या गोष्टी तर आहेतच, पण भाषाशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा प्रोटो इंडो युरोपियन, मग इंडो इराणियन वगैरे असे मोठे मोठे जड जड शब्द जे लोक वापरतात आणि हे आक्रमण होतं असं दाखवण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात, तर तो कसा खोटा आहे, हे कसं एक प्रकारचं कारस्थान आहे, हे श्रीकांतजी तलगेरींनी आपल्या या पुस्तकातनं सिद्ध केलेलं आहे, भाषाशास्त्रीय दृष्ट्या सिद्ध केलेलं आहे.
तर ते आपण अवश्य वाचा. म्हणजे आपण गेली दीडशे दोनशे वर्ष कसा खोटा इतिहास शिकतोय आणि असा खोटा इतिहास आपल्याला शिकवण्यामागे साम्राज्यवादी शक्तींचं काय कारस्थान होतं हे आपल्याला त्यातनं उलगडा होईल की भारतीयांना सतत न्यूनगंडामध्ये ठेवायचं की तुम्ही लोक अस्सल नाही, तुम्ही लोक मिश्र संतती आहात. आर्य नावाच्या कुठच्या तरी एका आक्रमक लोकांनी तुमच्यावर आक्रमण केलेलं होतं आणि त्यापासून जी काही शतकं जी मिश्र संतती तुम्ही निर्माण निर्माण झाली त्याचे वंशज तुम्ही आहात. मग याचा शेवटचा उद्देश काय, तर एकेकाळी काही हजार वर्षांपूर्वी आर्यांनी तुमच्यावर आक्रमण केलं, तुम्ही गुलाम बनलात. मग मोगलांनी तुमच्यावर आक्रमण केलं किंवा कोण जे मुसलमानी सुलतान असतील, तुर्क असतील, अफगाण असतील, अरब असतील, त्यांनी तुमच्यावर आक्रमण केलं, तुम्ही त्यांचे गुलाम बनलात. आणि आज म्हणजे इंग्रजांनी ज्या काळात हे केलं त्या काळात आम्ही आम्ही इंग्रजांनी तुमच्यावर आक्रमण केलेलं आहे आणि तुम्हाला गुलाम बनवलेला आहे. पण तुम्ही असं का समजता की तुम्ही गुलाम आहात? कारण मुळात ही तुमची मातृभूमी नाहीच आहे. तुम्ही भारत माता की जय जे म्हणता तर तुम्हाला या भारताविषयी आत्मीयता वाटण्याचं कारणच नाहीये, कारण तुम्ही मिश्र संतती आहात. वर्षानुवर्ष तुमच्यावर आक्रमणच होत आलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही भूमी आपली आहे, ही आपली माता आहे, हा जो काही अभिमान आहे, ही जी काही अस्मिता आहे हे तुम्ही टाकून द्या, हे त्यांना शेवटी सांगायचं होतं.
एक मुद्दा मला मांडायचा आहे.
हा बोला.
आज जे राजकारण चालतं त्याच्यात एक म्हणजे उत्तर भारत दक्षिण भारत आर्य द्रविडियन हा युद्ध एकमेकांशी करावं असं जे, दुसरं म्हणजे त्यांनी असा हे मांडलेला आहे सिद्धांत की आर्यन बाहेरून आले आणि मग त्यांनी जे जाती व्यवस्था जी आहे, वर्णव्यवस्था ती निर्माण केली आणि इथल्या मूळ लोकांना खालच्या जातींमध्ये ढकललं आणि स्वतः वरचे जातीचे झाले.
हा हा हम्म. हम्म.
म्हणजे आज जाती जातीमध्ये भांडणं लावणं, उत्तर आणि दक्षिणमध्ये भांडणं लावणं, यासाठी आर्य आक्रमण सिद्धांताचा एकदम भरपूर आणि एकदम इफेक्टिव्ह म्हणजे एकदम प्रभावी उपयोग केला जातो.
हम्म. हम्म. वापर केला. हा
त्यामुळे हा विषय असा नाही की हा फक्त अकॅडमिक विषय आहे, हा भारतीय राष्ट्रवादासाठी एकदम महत्त्वाचा विषय आहे.
हम्म. बरोबर. तर म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण अवश्य हे पुस्तक घ्या, विकत घेऊन वाचा आणि त्यातला जो काही सिद्धांत आहे पटकन कदाचित तो डायजेस्ट होणार नाही, पण हळूहळू तो डायजेस्ट करून तो आपण मांडणं. आता आपण मांडणं म्हणजे आपण काही प्रत्येक ठिकाणी भाषण द्यायला जाणार आहोत असं नाही, पण मित्रांच्या गप्पा चालतात, कुटुंबाच्या गप्पा चालतात किंवा काहीही कुठच्याही एखाद्या गटामध्ये जेव्हा आपल्या गप्पा चालतील तेव्हा याबद्दल बोलणं की नाही आपण आपणच या देशाचे, या भूमीचे आपणच सुपुत्र आहोत आणि त्यामुळे आपल्याला या देशाबद्दल अभिमान वाटलाच पाहिजे. हा जो राष्ट्रवादाचा मूळ गाभा आहे की हे आमची भूमी आहे, हे आमचं राष्ट्र आहे, आमचा देश आहे, आणि आम्ही या देशाचे नागरिक आहोत, सुपुत्र आहोत. ही भावना म्हणजेच ज्याला आपण अस्मिता म्हणतो, ती अस्मिता जागी करणं हेच तर आपलं काम आहे. आणि ते सत्य आहे म्हणून आहे, म्हणजे उगीचच काहीतरी अस्मिता जागी करायची असं नाहीये. हा खोटा अभिनिवेश नाहीये, हा खरा अभिमान आहे. आणि तो जागृत करण्याचं, तो जागवण्याचं काम श्रीकांतजी तलगेरींनी या पुस्तकाद्वारे केलेलं आहे. तर आपण त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देऊया. मूळ इंग्रजी पुस्तक तर त्यांनी लिहिलेलंच आहे आणि आत्ता या ठिकाणी स्टुडिओमध्ये अनुवादक प्राध्यापक पेंडसे उपस्थित नाही आहेत, पण आपण त्यांनाही धन्यवाद देऊया.
नाही नाही मी त्यांना सर्वात जास्त धन्यवाद देतो, कारण त्यांनी पंचवीस वर्षापासून दोनदा मला हे एक शब्द पेज जर तुम्ही ट्रान्सलेट करायला सांगितलं मला जमणार नाही.
आणि
हे संपूर्ण पुस्तक ज्यात एवढे टेक्निकल शब्द आहेत त्यांनी दोनदा अख्खं ट्रान्सलेशन केलेलं आहे.
पुन्हा पुन्हा भाषांतर केलं.
मी एकदम त्यांच्या त्यांच्यासाठी मला फक्त माझ्या मनात त्यांच्यासाठीच कृतज्ञता आहे, एवढं मला मान्य करा.
खूप खूप धन्यवाद.
हो.